मराठवाडा आणि विदर्भ या दोन विभागामध्ये मोठ्या प्रमाणात बांगलादेशतील लोहिंग यांचे प्रमाणपत्रासाठी अर्ज आले आहे हे मोठं षडयंत्र कोकणपट्टी असो पश्चिम महाराष्ट्र असो तिथे आमच्याकडे जन्म प्रमाणपत्र नाही द्या हे अगदी निग्लिजिबल अर्ज आले याव्याण्णव टक्के अर्ज हे बांगलादेशींचे आहे महाराष्ट्रात एकंदर दोन लाख चौदा हजार अर्ज आले एक लाख तेवीस हजार ना प्रमाणपत्र दिलं गेलं एकोणवीस हजाराचं प्रमाणपत्र मंजूर झाले फक्त द्यायचे राहिले होते आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या लक्षात हा घोटाळा आलेला आहे आणि म्हणून त्यांनी आता एकही नवीन प्रमाणपत्र पूर्ण चौकशी केल्याशिवाय दिले जाणार नाही अशी घोषणा केली मालेगाव अमरावतीची एस आय टी झाली मैं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी आग्रह की ज्यादादेशी ने अर्ज के, के खोटे शपथ पत्र एफिडेविट खोटे बोगत, पुरावे दाखल के लिए विरोधा गुना दाखल वावा इंडियन पिनल कोड सेन नाइनटी थ्री टू से कलम एकशे कलम दोनशे चारशे वीस चिटिंग फ्रॉड फोर्जरीचे गुन्हे दाखल करावे मालेगाव पोलीस स्टेशनमध्ये मी स्वतः तक्रार दिली आहेत आणि शुक्रवारी आता मला बोलवलं आहे मी जाणार आहे तर मालेगावमध्ये असे तीन हजार नऊशे सत्याहत्तर प्रमाणपत्र दिले गेले आहेत त्यापैकी तीन हजार आठशे बोगस आहे यांचा विरोधात गुन्हा के ला दाखल केला जाऊ शकतो लातूर मध्ये नऊ हजार नऊशे एकाहत्तर अर्ज आले त्यातनं लातूर शहरातून तीन हजार चारशे एकवीस अर्ज आले हे जे अर्ज आलेले आहेत त्यापैकी नव्याण्णव टक्के अर्ध हे बंगाली बांगलादेशी मुस्लिम आणते आहेत तर देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीने एक मोठा धोका निर्माण झाला आहे जिल्हाधिकारी आणि त्यांच्या पूर्ण टीमला व्यवस्थित चर्चा झाली त्यांनी ह्या सगळ्यांचं पुनर् अवलोकन रिव्ह्यू करण्यात मान्य केलं आहे मी देवेंद्र फडणवीस यांना धन्यवाद देतो की नोव्हेंबर जर विधानसभा प्रचार सुरू होतं त्यावेळी ह्या गोष्टी लक्षात आल्या होता मुख्यमंत्री दादाबरोबर त्यांनी कारवाईची सुरुवात केली मालिकाप्रमाणे लातूरमध्ये सुद्धा शंभर टक्के कारण की लातूरमध्ये जे थ्री थाउजंड प्लस ॲप्लिकेशन आले आहेत माझी माहिती आहेत त्यातनं पंच्याण्णव टक्के म्हणजे मी तुम्हाला एक छोट उदाहरण देतो त्याने दाखले काय तो लिहिले पुरावे आधार कार्ड रेशन कार्ड काही मध्ये फर्जी शाळेत होते बाकी काहीच नाही आहे त्याचा पंचनामा तर काय करायचं आहे अरे त्यात इथे जन्म झाला त्या ते एक पण कागद नाहीये लातूर मधले नव्याण्णव टक्के अर्ज रद्द होणार आणि हे ज्याने अर्ज केले आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल होणार तहसीलदार नायब तहसीलदार यांना संधी आहे की त्यांनी केलेल्या चुका सुधारण्याची जर त्यांनी रिव्ह्यू बरोबर केला मग सरकार निर्णय घेणार सर हे प्रशासनातल्या अधिकाऱ्यांवर कारवाई होणार आहे ते सगळं तुम्ही सांगताय मात्र हे राशन किंवा प्रमाणपत्र काढून देण्यासाठी जे मदत करतायत ते जे कमिशन एजंट आहे दलाल आहे त्यांच्यावर काय कारवाई कारण त्यांचं एक मोठं रॅकेट इथं काम करत आहे अगदी खरं आहे मी जे सांगितलं की एक खूप मोठं षडयंत्र आहे ह्या कटकारस्थानमध्ये याचा बेज मालेगाव आहे कारण की मालेगाव मध्ये हे शिजलं आणि संबंध महाराष्ट्रात फैलावताना त्यांनी काय केलं की जिथे लक्ष कमी जाणार तस विदर्भ मराठवाड्यात वर कॉन्सन्ट्रेशन केलं मुंबई दोन कोटी वीस लाख लोकसंख्या किती अर्ज मंजूर झाल्या अठ्ठावन फक्त पुणे लोकसंख्या पंचेचाळीस साठ अर्ज मंजूर झाले पण रत्नागिरी सिंधुदुर्ग ठाणे रायगड पालघर अर्ध हजार पण नाही आले इतर लातूर मध्ये साडेतीन हजार मंजूर झाले अमरावतीमध्ये चार हजार आठते सिल्लोड मध्ये चार हजार आठते तर हे कट कारस्थान केले ते पॉलिटिशियन आहेत काही अतिरिक्त संघटनेचे नेते आहेत पश्चिम बंगाल बांगलादेश वर काम करणारे दोन पॉलिटिकल एजंट आहेत आणि म्हणून याचा तपास एटीएफला दिला गेला